डोळा डावरीत राजापूरकडून. बघूया. थर्ड रेड आहे.
एक गडी आणि त्या नारकराचा पोरगा आहे ना, त्याला पुण्याला. तो जातो का
प्रथम पॉईंट. पाचल आणि राजापूर यांच्यामधला हा सामना या ठिकाणी खेळवला जातोय आणि एक गुण मिळतोय तो पाचलला. पुन्हा एक एक राजापूरकडून एक नंबरचा खेळाडू, 4 नंबरचा खेळाडू आणि पकडवते, बघूया. आणि या ठिकाणी बाद होतोय तो राजापूरचा खेळाडू आणि एक गुण मिळतोय पाचलला.
वेदांत तुला पण.
आणि अशा पद्धतीचे राजापूरवर पहिला लोड बसतोय. राजापूर 4, पाचल 13. राजापूर 4, पाचल 13. शेवटची 5 मिनिटं बाकी. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं बाकी. दोन्ही संघांनी लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी पाचलकडून जो पाचलचा मला वाटतं कर्णधार आहे, 1 नंबरचा खेळाडू नाही, 15 नंबरचा खेळाडू, आणि या ठिकाणी तो टाइमपास करतो कारण त्यांच्या गुण भरपूरच आहे, त्यामुळे तो टाइमपास करण्याचा प्रयत्न करतोय आणि वेळ काढण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एक वार राजापूरकडून खोट चढाई करण्याचा प्रयत्न, जो सतत एक आपल्या संघाचं 1 नंबरचा खेळाडू जो सतत रड करून गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तेवढेसे काय गुण मिळत नाही. त्या ठिकाणी पकडला जातोय आणि एक खेळाडू, पंचांचा निर्णय एक खेळाडू आणि एक खेळाडू बाद होतोय. एक खेळाडू बदल्यात राजापूरला एक गुण मिळतोय. शेवटची 4 मिनिटं. राजापूर 5, पाचल 13. शेवटची 4 मिनिटं बाकी. मंदरूळ आणि रायपाटणला दुसरा पुकार. मंदरूळ रायपाटणला दुसरा पुकार.
आणि रायपाटण दोन्ही टीमनी आपली उपस्थिती हा सामना झाल्यानंतर लगेचच चालू होईल. वरसाई व्यायामशाळा रायपाटण, की जे रायपाटण हे गाव असं आहे की ज्याच्यामध्ये कबड्डी किंवा इतर कुठलीही गेम असो, पण कबड्डी महत्वाचं फार पूर्वीपासून सुंदर प्रकारे खेळली जाते किंवा चांगले खेळाडू त्या रायपाटणनं आपल्या या परिसरात दिले जाते. त्या ठिकाणी हा वरसाई व्यायामशाळा रायपाटण यांच्या वतीनं त्या ठिकाणी हा कबड्डी स्पर्धेचा बघूया. त्या ठिकाणी मोठा लट घेऊन राजापूरचा खेळाडू मैदानात परततोय आणि चार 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 गुण मिळत आहेत ते राजापूरला. 4 गुण मिळतात ते राजापूरला.
ग्रीप भेटली.
Third raid
अरे भाई, कैसा है तू?
third raid, third raid Pachal.
तू सुई घ्यायला आलाच नाहीस नंतर Injection घ्यायला. कसं आहे आता, जखम नाही ना काही?
हो,
हा, ते साप चावलेला ना?
नाही नाही,
हा.
त्याला टीबी होणार नाही झाला.
टीबी आता तो शेवटचा.
10-13,
तो आमचा कामगार आहे.
धर धर.
त्याला मागं पुढं कोण नाही ना, पोरं त्याला सांभाळत नाही.
कोण म्हणजे घरचे कुठे गेले त्याला? फक्त लग्नच केलं ना, मग घरचे लक्ष देत नाहीत का?
पोरं मुंबईला असतात तुझे.
13-13, 13-13,
इथं आमच्याकडे असतो.
त्या डॉक्टरनी सही केली त्याच्यावर ऍडमिशनच्या.
पाचल 13.
आम्हाला यायला टाइम नाही. मी शेवट इंजेक्शन घ्यायला टाइम नाही मला. त्याला कसं काय बघायला आलो होतो, पुढे कबड्डी बघून जाऊ.
काम काय करतात ते?
पेंटिंग म्हणून टीबीचा त्रास आहे ना.
रायडर आउट होतोय पाचलचा आणि एक गुण मिळतोय तो राजापूरला. 14-13, राजापूर 14, पाचल 13.
अरे जा
सांगतोय मी,
आणि कोण होऊन जाईल ना.
शेवटची 2 मिनिटं, शेवटची 2 मिनिटं, शेवटची 2 मिनिटं बाकी आहेत. राजापूरकडून पाचलकडून पाचल एक सुंदर खेळाडू सुंदर प्रकारे एंट्री करतोय आणि गुण टिपण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याला तेवढे काय गुण मिळत नाहीत. बघूया, आणि पुन्हा आपल्या मैदानात परततोय.
राजापूर 14, पाचल 13. Third entry Rajapur, third raid Rajapur. 14-13, 14-13. Third raid 14-14, 14-14 third raid.
पहिला जरा असा.
15-14. एक गुणानं राजापूर विजयी.